मी पारधी समाजाचा.
मग पारधी समाजाला पहिले लोक काय म्हणायचे?
ते त्यांना ते चोर म्हणायचे पहिले, डाकू, चोर, अजून काही पण केस ते टाकून देत होते.
का बरं?
चोऱ्या हे करतात म्हणतात असे, पण आम्ही गटरचे काम चोऱ्या जर केले तर गटरचं कामच नाही केलं असतं आम्ही.
मग हे नाव का खराब केले गेले तुमचं?
नाव तर खराब पहिल्यापासून केले दुसऱ्या लोकांना, मराठी लोकांना चोऱ्या करतात म्हणून.
कोणत्या? काय म्हणतात? खरं तुम्ही चोऱ्या करता?
नाही, अजिबात नाही. आमच्या नावावर दुसरे माणसं चोऱ्या करतात. आता नाव मोठे लक्षण खोटे असे नाव आहे आमचे त्याचे.
फासे पारधी हा समाज भारतातील जंगलामध्ये शिकार करून जगणाऱ्यापैकी हा एक समाज आहे. काळानुसार इंग्रज सरकारने जंगलामध्ये शिकार करणाऱ्या शिकाऱ्यावर बंदी आणली व फासे पारधी समाजाला जंगलाबाहेर काढले व भारतातील ग्रामीण भागात जे गाव बसलेले आहे त्या गावाच्या बाहेर पारधी समाजाने घरं बांधले व तिथे राहायला लागले.
कोणत्या समाजाचे आहेत तुम्ही?
हां, पारधी समाज,
तुम्हाला तिकडं काम नाही भेटत का?
आदिवासी. हां,
तुम्हाला तिकडं काम नाही भेटत?
काय कामधंदे आता पाऊस नाही, पाणी नाही, त्याच्या पायी आता त्याला पर्याय नाही जगण्यासाठी. लेकरं बाळ घेऊन आता गावी तर काय कुठे काय उद्योग नाही.
किती वर्षापासून येत आहे काम करायला मुंबईचं?
हां, आम्ही पंधरा वर्षापासून.
तर तुम्ही मग मुंबईची साफसफाई करून जाता, तर मग मुंबईचे लोक तुम तुमच्याबरोबर चांगले वागतात का?
हो. हां,
वागतात. तुम्ही काम करत असताना तुम्हाला परेशान करत नाही?
नाही, फक्त थोडा पोलीस लोकांचा त्रास.
नाही ना? हम्म, पोलीस त्रास करतात.
हो.
काय म्हणतात?
काय म्हणतात ते तुम्हाला?
हां हां, ते म्हणते इथं राहू नका. त्यांना म्हणलं की बाबा काय नेमकं तुम्हाला त्रास होतो? ते म्हणते नाही, आम्हाला वरून आदेश येतो सरकारापासून.
काय की पारधी लोकांनी नाही यायचं?
हां हां, ते म्हणते तुम्ही पोट भरण्यासाठी ना तुम्ही चोऱ्या माऱ्या करायला येता, असं म्हणते ते पोलीस लोक.
अच्छा, खरंच आहे का असं?
हां हां, पण खरं नाही, पण कधी कुणाला तुम्ही बघितलं का चोरी करताना?
खरंच आहे असं? हम्म.
धरलं का तुम्ही?
त्यानंतर इंग्रजांनी अठराशे एकाहत्तर साली एक विशेष कायदा काढला व त्या कायद्यामध्ये पारधी समाजाचा समावेश गुन्हेगार जनजमात म्हणून केला गेला. भारत स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांची सरकार आली व आदिवासी जन्मजमात गुन्हेगार ठरणारे कायदे त्यांनी बंद करून पारधी समाजाला अनुसूचित जाती जमातीमध्ये त्यांचा समावेश केला. भारत सरकारने पारधी समाजासाठी कागदपत्रे बऱ्याच योजना राबवून देखील पोलीस आणि समाजाने मुख्य प्रवाहात व्यवस्थितपणे पारधी समाजाला सामावून घेतले नाही.
तरी पण त्याला म्हणलं की आम्ही जर हा आमच्या ग- गावी पाऊस नाही, पाणी नाही, तर आम्ही लेकरं बाळ घेऊन आलो आम्ही मुंबईमध्ये पोट भरण्यासाठी.
हम्म. तिकडं कामं देत नाही, इकडं आलं तर पोलीस.
हां.
मग गाव पारध्यांना गावामध्ये एकाच विहिरीवर पाणी भरायचा अधिकार होता का?
नाही, बाट धरत होते ना, बाट धरत पारधी लोकांना त्याला पाणी देऊ नका काही.
का? मग एकच पंक्तीत जेवायचं पण?
एका पंक्तीत नाही, काही नाही, बाहेर जेवाय जेव घालायचे,
अच्छा, आणि मंदिरात?
मंदिरात नाही.
मग तुमचं मंदिर
आमचं मंदिर अलग आहे,
कोणत्या देवाचं?
तुळजा भवानीचं.
अच्छा, मग ते तुमच्या मंदिरात यायचे का?
ते येऊन जेवून जातात मंदिरामध्ये, पण आम्हाला त्याच्या मंदिरामध्ये जाऊ देत नाहीत,
का बरं असं?
म्हणजे पार देत म्हणून.
अच्छा. पाणी आहे का इथं प्यायला?
आहे ना.
क- कुठून घेता?
हां, तिकडून ते मुकादम आहे ना, त्याने पाणी नळ पाणी काढून सोडलेलं कोपऱ्याला.
अच्छा. आणि गावाला पाणी मिळतंय?
हां, गावाला कसं आहे, लय वांदा आहे, जगणं म्हणजे कठीण आहे गावी.
गावाला तुझ्यासारखी किती लोक आले तुमच्या गावावरून?
आमच्यासारख्या आलेल्या आहेत सात आठ जोड्या.
सात आठ जोडे तुमच्या बरोबर.
हम्म.
तुमचं प्रॉपर गाव कोणचं?
प्रॉपर उस्मानाबाद आहे, पण खेडेगावाला राहतात.
काय नाव खेडेगावात?
पळसप.
आता वेगवेगळ्या गावातून लोक आलेली आहेत का? तरी किती जोड्या आल्या असतील?
हम्म. तरी हे अलग अलग गावाच्या आहेत, परभणी, नांदेड, वजनी.
हम्म हम्म, हम्म. इतक्या सगळ्या जात.
हम्म.
आणि मग कधी वापस जाणार तुम्ही?
जाणार, पाऊस चालू झाल्यावर लगेच जायचं गावात.
मग तिकडं कामं असतात का पावसाळ्यात?
पावसाळ्यात पाऊस पडला तरच काम, नकर असंच दुष्काळ दुष्काळ सारखं.
मग तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर मग फ्रीचं जेवण भे- राशन भेटत असेल ना?
बंद केलेलं आहे तिकडे.
का? मग तुम्हाला फ्रीचं राशन पण नाही भेटत?
नाही.
मग तिकडं घर आहे का तुमचं?
हाय, पण काय करायचं तिथं, काय उद्योगच नाही तर काय करायचं.
पण घर आहे का असं चांगलं बांधलेलं आहे?
नाही, पत्र्याचे.
असंच शे पण इकडं तुम्ही येता तर मग इकडचे लोक पण तुम्हाला गावच्या सारखा भेदभाव करतात का काय नाही?
इकड लोक काही बोलतेत बी, काही बोलत नाहीत.
बोलत नाही.
इकडं ढीक टाका, तिकडं ढीक टाका म्हणते ते गटरचा उपसलेला कोणा दुकान पोट टाकला ते निसनिस करतेत, घाण करणार ते, साफ करणार आहे आम्ही.
ते तुम्हाला पा- घोटभर पाणी पण नाही देत का?
हा
तरी पण ते तुम्हाला घोटभर पाणी नाही देत?
नाही देत प्यायला सुद्धा पाणी.